मी माझं नाव गोवर्धन दादा कदम, राहणार वांजरखेडा, तालुका जिल्हा लातूर. मी ग्रामपंचायत पुढं उपोषणाला बस बसलेलो आहे. ह्याचं कारण असं आहे की जलजीवनची टाकी माझ्या घराला खेटून होऊ लागलेली आहे. माझा टाकीला विरोध नाही, टाकी तर व्हायलाच पाहिजे, टाकी पाणी ही सगळी अत्यंत गरज आहे. पण कुणाला धोका होऊ नये अशा ठिकाणी सुरक्षित ठिकाणी टाकी बांधावी किंवा ती टाकी बांधत असताना माझ्या घराला धोका होऊ नये अशी याची काळजी घ्यावी. दुसरी गोष्ट, मी वेळोवेळा त्यांनी तक्रार देऊनसुद्धा त्यांनी ऐकली नाही. का तर पंचायतनं हा आट खोटा बनवलेला आहे. हा पाचशे सदुसष्ट ही पंचायतचा नंबर, हा मिळगत नंबर आहे कुठं गायरानामध्ये, गायरान जमिनीमध्ये. तिथलाच मिळगत नंबर इथं जोडून ग्रामपंचायतनं हे आट दिल्यामुळं जलजीवनचे लोक ही बांधकाम करीत आहेत. तरी पण माझा म्हणणं असं आहे की जलजीवनच्या लोकांनी सगळ्यांनी येऊन पाहावं, तात्काळ टाकीचं बांधकाम बंद करावं. आणि टाकीचं बांधकाम बंद जर करीत नसतील तर मी इथंच उपोषण करून माझी हत्या मृत्यूही झाला तरी मी सोड मागं सरकणार नाही, ही नोंद घ्यावी.
आम्ही पंधरा फूट पलीकडे घे म्हणत होता थोडं, पण त्यांनी ऐकायला नाही. ती म्हणली आम्ही पैसे आहोत, पैशानं मला पुढली पार्टी आम्ही करून टाकू. आणि सर सरपंच म्हणते मी बांधीन ती इथंच बांधीन, नाही तर बांधणार नाही दुसरी.
कशामुळं?
राजकारणी खेळायला डाव आमच्यावर. आमचं मालक इथं अपक्षित उभा टाकले हे वार्डात, त्या वार्डात होते का उभा टाकले म्हणून त्याचं तसं राजकारण आमच्या घरावर आणले. मग इथला आट नाही, वरचा एक किलोमीटरचा अंतर आहे आट्याला, तरी पण ही लोकांच्या आट्यात न जागा नसताना त्या आट्यावर जागा बांधली. जागा आमच्या दिराची होती, ग्रामसेवकानं जागा उडवली पंचायतची. मग काय कर, विलाज नाही. पण आमचा विलाजच चालणार त्याच्या पुढे काय. आमच्या पैसे पैसे नाहीत, त्यांचे पैसे पैसे आहेत, पैशानं काही बी होतंय की. तिथं उपोषणाला बसलाय, जर मेलं तर कोण जबाबदार आहे त्याचं? ग्रामसेवक सरपंच आणि त्यांनीच देखील द्यावं लागलं, नाही मुख्यमंत्र्यांनी बघावं लागेल काय ती.